नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वरांची तेजस्वी जीवन कथा मी तुम्हाला माझ्या आवाजात सांगणार आहे. तरी या संत ज्ञानेश्वरांची तेजस्वी जीवन कथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर महाराजांचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर महाराजांच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. त्या तेजस्वी तरुणानं आळंदी क्षेत्राच्या शिवेवर पाऊल टाकलं तेव्हा पूर्व क्षितिजावरून साक्षात सूर्यदेवानं त्या तरुणाला पहिली वंदना दिली. त्या स्वागत सोहळ्याचा सुगावा त्या क्षणी कोणालाही लागला नाही. त्या तरुणालाही तो अजब स्वागत सोहळा समजला नाही. त्यावेळी त्या उगवत्या सूर्यदेवालाच सगळीकडून वंदन केलं जात होतं. उगवत्या सूर्याला वंदन करणं हा तर साऱ्या सृष्टीजातीचा स्वभावधर्मच. त्यानुसार इंद्रायणीच्या शांत जलाशयावरही सूर्यदेवाच्या वंदनाचा सोहळा सुरू झालेला दिसत होता. सूर्याची सोनेरी किरणं त्या जलाशयावर पडली होती. त्यामुळे जलाशयाच्या विशाल तबकात असंख्य निरांजने तेवल्यासारखी वाटत होती आणि देवी इंद्रायणी जगदंबेचं रूप घेऊन सूर्यदेवाला ओवाळत आहे असा भास होत होता. त्या तेजस्वी तरुणानं आळंदी क्षेत्राची शीव ओलांडून चार पावलं टाकली. परंतु कोणीही त्याची दखल घेतली नाही. पुराणांतरी प्रसिद्ध असलेलं आळंदी हे शिवतीर्थ या तरुणाच्या पदस्पर्शाने कालांतराने विश्वविख्यात विष्णुतीर्थ होणार आहे हे सत्य त्या क्षणी तरी अज्ञातात दडलेलं होतं. त्यामुळे त्या तरुणाची विचारपूस कोण करणार? कुणी कच्छपी लागावं असं महत्त्व त्याला आज तरी प्राप्त झालेलं नव्हतं. परंतु आळंदीत गणेश महाजन या नावाचा एक स्वयंघोषित स्वयंसेवक होता. वाहणाऱ्या वाऱ्याला थांबवून त्याची विचारपूस करण्याची सवय होती. क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येकाला तो हटकत असे. त्याला क्षेत्रातील माहिती देत असे आणि त्याची माहिती विचारीत असे. हा त्याचा गुणही नव्हता आणि दुर्गुणही नव्हता. ती त्याला लागलेली सवय होती. गणेश महाजन इंद्रायणीवर प्रातःकालच्या स्नानाला निघाला होता. मार्गात हा तेजस्वी तरुण दिसताक्षणीच हातातील कपड्याची पिशवी सावरत त्यानं विचारलं. आपण कोणत्या गावाचे? काय करता? या क्षेत्री येण्याचं प्रयोजन काय? त्या तरुणानं सांगितलं. मी आपेगावच्या कुलकर्णीचा एकुलता एक मुलगा. मी यात्रेकरू आहे. यात्रा करीत या क्षेत्री आलो. कुणाकडे जायचं? एखाद्या देवळात कुठे उतरण्याची सोय असेल तर हवी. गणेशानं त्याच्या नेहमीच्या परखड पद्धतीने बजावलं.
आपण कुलकर्ण्याच्या घरचे. म्हटलं इथेही उतरण्यासाठी कुलकर्ण्याचं घर आहे? एका गावाचे नव्हे तर चोवीस गावांचे सिद्धोपंत हे कुलकर्णी आहेत. खुशाल त्यांच्याकडे उतरा. मी सांगतो त्यांना. तो तरुण नम्रतेने म्हणाला. सांप्रत मी यात्रिक आहे. गृहस्थाकडे उतरणं प्रशस्त वाटत नाही. पण मला वाटतं ना प्रशस्त? अहो, आमचे सिद्धोपंत म्हणजे या गावचं वैभव. आदरातिथ्य तर काही विचारू नका. कुबेरालाही खाली बघावं लागेल. ते मला मान्य आहे. पण यात्रिकानं एखाद्या देवळाचा आश्रय घ्यावा हे बरं नाही का? गणेशाची चरपटपंजरी चालूच. अहो, आमचं हे शिवक्षेत्र आहे. परंतु आमच्या सिद्धोपंतांनी डोईवर पागोटं चढवलं आणि उभा गंध लावला म्हणजे साक्षात विष्णूचं रूप दिसतं. अगदी पंढरीचा थेट पांडुरंग. फक्त कटीवर हात ठेवण्याचाच अवकाश. यावर तो तरुण काही बोलणार एवढ्यात गणेशाची सिद्धोपंत स्तुती पुढे चालू झाली. अहो, त्यांचा गाईगुरांचा भला मोठा गोठा बघितला तर त्यांच्या विशाल वाड्याची तुम्हाला कल्पना करता येईल. तेव्हा आपण तिथे वास्तव्य करावं हे बरं. संत ज्ञानेश्वर महाराजांची तेजस्वी जीवन कथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.